आपल्याला सगळ्यांनाच चमकदार आणि सुंदर त्वचा हवी असते. सध्या जाहिरातींचं युग आहे आणि या जाहिरातींच्या माऱ्यामुळे सौंदर्याच्या कल्पना बदलल्या आहेत आणि स्वतःकडच्या अपेक्षाही वाढल्या आहेत. प्रेझेंटेबल राहण्यासाठी तरुण असो की प्रौढ, सर्वांनाच त्वचा सुंदरच हवी आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे मात्र त्वचेचं आरोग्य मेंटेन करणं फार अवघड जाते. त्यामुळे जाहिरातींमधून जे सोपे इन्स्टंट उपाय सांगितले जातात, जसं कॉस्मेटिक्स आहेत किंवा सौंदर्य प्रसाधन आहेत, त्यांचं मार्केट दिवसेंदिवस वाढत चाललंय. पण खरंच अशा प्रॉडक्ट्सचा वापर अनिवार्य आहे का, की त्यासाठी आपल्याच काही सवयी महत्वाच्या असतात? चला जाणून घेऊया याच प्रश्नाचं उत्तर आपल्या आजच्या युट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत त्वचेसाठी उपयुक्त अशा पाच सवयी आणि त्वचेसाठी नुकसान करणाऱ्या पाच सवयी. पहिल्यांदा पाहू त्वचेचं नुकसान करणाऱ्या काही कॉमन चुका किंवा सवयी. पहिली, चेहऱ्यावर पिंपल्स आले किंवा त्वचेवर डाग आले अशा कोणत्याही तक्रारी सुरू झाल्या की बरेच जण अस्वस्थ होतात आणि करतात काय, तर त्याला नख लावतात किंवा पिंपल्स फोडून टाकतात. ही सगळ्यात वाईट आणि घातक सवय, कारण यामुळे पिंपल्समधून पस किंवा दूषित रक्त बाहेर येतं, त्यामधून जे बॅक्टेरिया बाहेर येतात त्याचं इन्फेक्शन स्किनच्या इतर ठिकाणी होतं आणि पिंपल्स आणखी वाढतात. चेहऱ्यावर पिंपल्स किंवा डाग असताना वारंवार स्क्रब केलं तरी देखील असाच परिणाम होतो. दुसरी चूक, पिंपल्स आले किंवा चेहऱ्याची काळजी घ्यायची असेल तर दुसरी एक चूक बरेच जण करतात, ती म्हणजे चेहरा सतत फेस वॉश लावून धुत राहणे. यामुळे काय होतं की चेहऱ्याच्या त्वचेवर ज्या सीबम ग्लँड्स असतात त्या ड्राय होतात आणि अधिक उद्दीपित होऊन नंतर अधिक ऑइल सिक्रेशन करायला लागतात. त्यामुळे चेहरा अधिक ऑइली होतो आणि जास्त पिंपल्स येण्याचं चक्र चालूच राहतं. तिसरी एक चूक म्हणजे वेगवेगळे प्रॉडक्ट्स, कॉस्मेटिक्स सतत ट्राय करत राहणे. याने फरक पडला नाही म्हणून मित्रमैत्रिणींनी सुचवलेलं दुसरं प्रॉडक्ट वापरणे किंवा रात्री झोपताना वेगवेगळ्या क्रीम्स बदलून बदलून वापरत राहणे, वेगवेगळ्या कंपन्यांची सनस्क्रीन वापरणे किंवा रोज वेगवेगळे मेकअप प्रॉडक्ट्स ट्राय करणे. पण या सगळ्याच प्रॉडक्ट्समध्ये खूप अधिक प्रमाणात केमिकल्स असतात. ही केमिकल्स त्वचेची छिद्रे ब्लॉक करतात आणि त्वचेचे नुकसानच होते. त्वचा खराब होण्याचं चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे ताणतणाव. आयुर्वेदानुसार क्रोध, चिंता, भय या भावनांनी त्वचेचं नुकसान होतं आणि ते चेहऱ्याच्या त्वचेवर लवकर दिसतं, कारण चेहऱ्याची त्वचा नाजूक आहे, सेन्सिटिव्ह आहे. बरेचदा त्वचा खराब झाली आहे किंवा पिंपल्स आलेत याच कारणांनी स्ट्रेस वाढवून घेणारे बरेच पेशंट्स मी पाहत असते. दिवस रात्र तुम्ही तुमच्या दिसण्याचा किंवा कोणत्याही गोष्टीचा ताण घेत असाल तर बाकी कोणत्याही उपायांनी त्वचा सुंदर होणार नाही. आपली त्वचा ही आयुर्वेदानुसार एक महत्त्वाचं ज्ञानेंद्रिय आहे आणि शरीरातला हा सगळ्यात मोठा घटक आहे. आपल्या शरीरातले किंवा आरोग्यामध्ये होणारे छोटे मोठे बदल लगेच त्वचेवर परिवर्तित होतात. म्हणजे तुमचे पोट खराब असेल, तुम्हाला आम्लपित्त, अनिद्रा अशा काही तक्रारी असतील तर चेहऱ्यावर त्याचा परिणाम लगेच दिसतो. त्यामुळे चांगल्या त्वचेसाठी उत्तम आरोग्य ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
पाचवी चूक, आयुर्वेदानुसार त्वचेच्या आरोग्यासाठी घातक असलेली सवय म्हणजे विरुद्ध आहार, जसे की दूध आणि दुधाच्या पदार्थांबरोबर मिठाचे पदार्थ, जसं बेकरी आयटम्स किंवा मीठ असलेली चपाती, नमकीन पदार्थ, असं विरुद्धान्न वारंवार किंवा रोज घेतलं तर त्याचा त्वचेवर दुष्परिणाम होतो. आयुर्वेदानुसार रक्तदुष्टी झाली की त्वचा खराब होते. आणि रक्तदुष्टीची कारणं काय, तर शरीरातला कोरडेपणा आणि पित्त म्हणजे उष्णता वाढली की त्वचा खराब होते. हे वाढण्याची महत्वाची कारणं कोणती, तर खूप तेलकट, मसालेदार, जंक फूड, चमचमीत अन्न, वारंवार मांसा मांसाहार, खूप प्रमाणात चहा, कॉफी अशा सवयींमुळे त्वचा खराब होते. आयुर्वेदानुसार त्वचेसाठी महत्वाचं आहे पोटाचं आरोग्य. जर वेगावरोध म्हणजे मलमूत्र संवेदना किंवा भूक, तहान, झोप अशा संवेदना जाणवल्यानंतर देखील त्याकडे दुर्लक्ष करण्याची तुम्हाला सवय असेल किंवा मलावरोध म्हणजे पोट साफ न होण्याची तक्रार असेल तर त्वचेसाठी अतिशय नुकसानकारक आहे. कारण यामुळे मलभाग किंवा टॉक्झिन्स असतात ते शरीरात साचून राहतात, ते रक्तात मिसळत राहतात आणि हेच टॉक्झिन्स शरीरातून बाहेर काढण्यासाठी आपलं शरीर जेव्हा प्रयत्न करू लागतं तेव्हा त्वचा दुष्टी होते, म्हणजे फोड येणे, डाग पडणे, खाज येणे अशा समस्या उद्भवतात. तर या झाल्या त्वचेच्या आरोग्यासाठी नुकसानकारक असणाऱ्या पाच सवयी. आता त्वचेसाठी हितकर अशा पाच सवयी कोणत्या, ज्या सवयींमुळे तुमची तुमची त्वचा आत्ता आहे त्यापेक्षा सुंदर किंवा स्वस्थ, चमकदार होईल? चला तर बघू. या सवयींचे आपण तीन टप्पे करू शकतो, आहार, विहार आणि विचार. पहिला मुद्दा आहे आहार, म्हणजे तुमचं जे काही खानपान आहे, तुम्ही कोणते पदार्थ खाताय, कसे खाताय, किती वाजता खाताय, या सगळ्या गोष्टींचा परिणाम जो असतो तो त्वचेवर दिसतो. रक्तदुष्टी आणि पित्त प्रकोपाने त्वचा खराब होते हे आपण पाहिलं. मग यांना कमी करण्यासाठी कुठल्या प्रकारचा आहार घ्यायचा, तर सौम्य आहार, म्हणजे ज्यामध्ये खूप तेल, मसाला, उष्ण पदार्थ नाहीत असा आहार त्वचेसाठी हितकर आहे. अर्थात एकंदर आरोग्यासाठी आणि त्वचेसाठी चौरस आहार महत्वाचाच आहे. पण काही विशेष गोष्टी जसं ऋतूनुसार फळांचा समावेश आहारात करायला हवा, सुकामेवा म्हणजे सुके अंजीर, काळ्या मनुका, भाज्यांमध्ये विशेष करून फळभाज्या म्हणजे भोपळा, दोडका, कारली अशा भाज्यांचा समावेश आहारात वाढवायला हवा. देशी गाईचं दूध, घरी बनवलेलं तूप यामुळे त्वचा मुलायम होते. हे झालं आहाराविषयी. आपला दुसरा मुद्दा आहे विहार, म्हणजे काय तर जीवनशैली. आपली दिनचर्या कशी आहे, तुम्ही किती वाजता झोपता, किती वाजता उठता, तुमच्या दिनचर्येत रोज व्यायामाचा समावेश आहे का, तुमची झोप कशी आहे, या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्वचेवर दिसतो.
त्वचा चांगली हवी असेल तर रोज नियमितपणे व्यायाम करणे अत्यावश्यक आहे. अनेक पेशंट नेहमी त्वचेच्या समस्या घेऊन माझ्याकडे येतात आणि मी बरेचदा पाहते की बहुतांश लोक दिवसभर इंडोर असतात, म्हणजे घरून ऑफिसमध्ये किंवा कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, तिथून पुन्हा घरी. अशा प्रकारे तुम्ही दिवसभर इंडोर राहत असाल तर त्वचेला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. जसं झाडांना योग्य वाढीसाठी योग्य ऊन हवं, वारा, पाणी हवं, तसंच आपल्या त्वचेलाही तजेलदारपणे येण्यासाठी योग्य प्रमाणात उजेड, हवा, ऊन यांची गरज असते आणि हे लक्षात घेतलं जात नाही. कितीही कॉस्मेटिक्स वापरले तरी दिवसभर घरात बसणाऱ्या, व्यायाम न करणाऱ्या व्यक्तीच्या त्वचेवर ग्लो येणार नाही. व्यायाम कशा प्रकारचा हवा तर ज्यामुळे रक्तसंवहन वेगाने होईल, घाम येईल असा व्यायाम केला तर त्वचेचं आरोग्य सुधारायला मदत होते. झोपेचाही तुमच्या त्वचेवर लगेच परिणाम दिसतो. म्हणजे तुम्ही सहा सात तास झोपता एवढंच पुरेसं नाही, तर लवकर झोपणे, लवकर उठणे हे देखील आवश्यक आहे. जागरण आणि उशिरा उठणे या दोन्हीमुळे त्वचेचा ग्लो कमी होतो. आता तिसरा मुद्दा म्हणजे आपला विचार. म्हणजे तुमचा आहार, विहार, जीवनशैली अगदी योग्य आहे, मात्र तुम्ही सतत तणावाखाली असाल तर त्वचा बिघडणार. म्हणून प्रसन्न राहणे, आनंदी राहणे, त्यासाठी निसर्गाच्या सान्निध्यात जाणे, आपले छंद जोपासणे, मेडिटेशन, प्राणायाम अशासारखी काही टेक्निक्स वापरणे, यामुळे मन प्रसन्न राहील आणि तोच प्रसन्नपणा तुमच्या त्वचेवर दिसेल. आता त्वचेसाठी उपयुक्त असलेली चौथी सवय. सध्या दिवसेंदिवस प्रदूषण वाढतंय. या प्रदूषणाचे सूक्ष्म कण आपल्या त्वचेचं नुकसान करतात. दिवसभराची धूळ, धूर किंवा तुम्ही वापरत असलेले प्रॉडक्ट्स यामुळे त्वचेची छिद्र बंद होतात. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुणे ही अगदी छोटी आणि सोपी सवय स्वतःला लावून घेणे त्वचेसाठी आवश्यक आहे. आणि पाचवी त्वचेसाठी उपयुक्त अशी सवय म्हणजे केमिकल रहित उत्पादनांचा वापर. माझ्या एक जवळच्या नातेवाईक आहेत, त्यांना एक सवय आहे, म्हणजे जाता येता एखादी काकडी किसली आहे तर त्याचा रस चेहऱ्यावर लावणे, बटाटा किसून चेहऱ्यावर चोळणे किंवा जाता येता कोरफड लावणे, कधी घरी बनवलेलं उटणं तर कधी फेस पॅक, कधी मध, अशा किचनमधल्या नैसर्गिक गोष्टींचा वापर त्या त्वचेसाठी आठवणीनं करतात. त्या कधीही चेहऱ्याला साबण लावत नाहीत, केमिकल उत्पादनं वापरत नाहीत आणि पासष्ट वर्षाच्या असूनही त्वचेवर एकही सुरकुती नाही, हे त्यांच्या घरगुती उपायांचं फलित असावं. अशीच घरातली अनेक उत्पादनं आपण सहज वापरू शकतो. दरवेळी त्यासाठी महागड्या इंटरनॅशनल कॉस्मेटिकचीच गरज असते असं अजिबात नाही बरं का. Arham ayurved ही मी बनवलेली काही उत्पादनं त्वचेसाठी उपलब्ध आहेत, जसं फेस पॅक आहे, वर्ण्य लेप आहे किंवा कुंकुमादी तेल आहे. या सगळ्या प्रॉडक्टच्या नियमित वापरामुळे त्वचेवर उत्तम परिणाम दिसतो. तुम्हाला ही प्रॉडक्ट्स मागवायची असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलाय त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता.
तर मंडळी, सुरुवातीला आपण काय पाहिलं? त्वचेसाठी घातक अशा पाच सवयी पाहिल्या आणि आता पाहिल्या त्वचेसाठी उपयुक्त अशा या पाच सवयी. जर तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवल्या, त्यांचं पालन केलं तर तुम्हाला अगदी गॅरंटी मी देऊ शकते की तुमची त्वचा नक्की सुंदर होईल, आणखी चमकदार होईल. तुम्हा सर्वांना सुंदर चमकदार त्वचेसाठी माझ्या शुभेच्छा. तुम्हा सर्वांचे भरभरून प्रोत्साहन, लाईक्स, कमेंट्स आम्हाला नेहमीच मिळत असतात. पण तुम्ही या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.